नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ग्रामीण या घरकुल योजनेविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या घरकुल योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, याशिवाय या घरकुल योजनेला आवश्यक असणारी जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे कोणती आहेत, किंवा हा जो प्रस्ताव आहे तो ऑफलाईन पद्धतीनं करायचा आहे का ऑनलाईन पद्धतीनं, याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा जो फॉर्म आहे तो ओपन झाला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना नावाचा. हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं तुमच्या पंचायत समितीला हा जमा करायचा आहे. तर मी एक एक पेज इथं आवश्यक असणारं या प्रस्तावाला याची माहिती मी सांगतोय. इथं मी दाखवल्या पद्धतीने पंचायत समिती तुमचे जो तालुका आहे त्या तालुक्याच्या पंचायत समितीला हा फॉर्म तुम्हाला जमा करायचा आहे. इथं वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्याच्या नावाने तुम्ही आवेदन करत आहात किंवा ज्यांच्या नावाने प्रस्ताव सादर करत आहात त्या लाभार्थ्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्या लाभार्थ्याचं वय टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जर लाभार्थी जर पुरुष असेल तर पत्नीचं नाव टाकायचं आहे आणि जर स्त्री असेल तर या ठिकाणी पतीचं नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर त्यांचं वय ही या ठिकाणी टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामसभेचा शिफारस ठराव या ठिकाणी आवश्यक आहे, तो ठराव क्रमांक इथे टाकायचा आहे. ग्रामसभा झाल्याची दिनांक. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा लाभ जे हिंदू धनगर आहेत किंवा NTC मध्ये आहेत यांना या घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. त्यामध्ये खुल्या जागेचा जो क्रमांक आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतचा मिळकत क्रमांक जो आहे तो आवश्यक आहे. जर जागा जर सामायिक असेल तर संमतीपत्र आवश्यक आहे. घरकुल बांधण्यासाठी कमीत कमी 25 चौरस मीटरची जागा तुमच्याकडे असली पाहिजे. लाभार्थ्यानं यापूर्वी कोणत्याही शासकीय अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, या ठिकाणी तुम्ही नाही म्हणून हे करायचं आहे. यानंतर बँकेशी संबंधित काही माहिती मित्रांनो तुम्हाला इथं भरायची आहे. या ठिकाणी बँकेचे नाव म्हणजे तुमची बँक कोणती आहे, महाराष्ट्र बँक आहे का स्टेट बँक आहे त्याची माहिती लिहायची आहे. शाखा म्हणजे ती बँक कोणत्या ठिकाणी आहे आणि तुमच्या पुस्तकावरती जो IFSC code आहे तो IFSC code इथं टाकून घ्यायचा आहे. IFSC code नंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर टाकायचा आहे. हा जो जॉब कार्ड क्रमांक आहे हा जॉब कार्ड क्रमांक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पंचायत समितीला जाऊन तिथं नवीन जॉब कार्ड नोंदणी करून घेऊ शकता आणि तो जॉब कार्ड नंबर इथं टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो इथं आधार नंबर, आधार नंबर नंतर मोबाईल क्रमांक इथं टाकायचा आहे. याशिवाय ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी आहेत त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं पान आहे मित्रांनो यासाठी लाभार्थी प्रतिज्ञापत्र नावाचं. या ठिकाणी ही पेजवरील पद्धतीनं अगदी व्यवस्थित तुम्ही भरून घ्यायचं आहे, कुठेही खडाखोड न करता हे व्यवस्थित अगदी भरायचं आहे. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांचं शिफारस पत्र नावाचं एक दुसरं इथं शिफारस पत्र आहे, तेही तुम्हाला व्यवस्थितच भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवकाची सही आणि शिक्का घ्यायचा आहे. पुढं एक दाखला आहे, तो दाखला असा आहे की लाभ न घेतलेला दाखला. या ठिकाणी तुम्ही मित्रांनो कुठल्याही शासकीय योजनेतून लाभ घेतला नाही अशा प्रकारचा हा जो दाखला आहे, तो पण व्यवस्थित तुम्हाला इथं भरून ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या ज्या सह्या आहेत त्या सह्या आणि शिक्के इथं घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं घरकुलासाठी स्वतःची जागा असल्याबाबतचा दाखला आहे. या दाखल्यामध्ये इथं तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे, इथं तुमचं नाव टाकायचं आहे. यानंतर खाली तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव टाकायचं आहे. हा दाखला ज्या दिवशी दिला त्याची तारीख आणि इथं ग्रामसेवक आणि सरपंच यांचा सही शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी स्वतःच्या मालकीचे गावात अथवा अन्यत्र घर नसल्याचा दाखला आहे. हाही दाखला वरील पद्धतीने तुम्हाला भरून घ्यायचा आहे. इथे ग्रामपंचायत, तुमच्या गावाचं नाव, तुमचा तालुका, जिल्हा, तुमचं नाव, नंतर शेवटी इथं खाली ग्रामसेवक आणि सरपंच यांची सही तुम्हाला इथं घ्यायची आहे. तर मित्रांनो दुसरं एक अजून एक फॉर्म इथं आहे. ग्रामपंचायत कार्यालय, तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, इथं या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे आणि ज्या दिवशी सभा झाली त्या सभेची दिनांक टाकून इथं गाव, तालुका, जिल्हा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला दिलेल्या सभेतील विषय क्रमांक जो आहे तो विषय क्रमांक इथं टाकायचा आहे, ठराव क्रमांक टाकायचा आहे आणि ठराव क्रमांकाची जी नक्कल आहे किंवा जो ठराव क्रमांक आहे तो मला इथं या ठिकाणी जोडायचा आहे. इथं तुमच्या गावाचं जे नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथं अनुक्रमणिका, तुमचं नाव आणि तुमची जी कास्ट आहे किंवा तुमची जी जात आहे ते जात तिथे टाकून इथं खाली ते भरून घ्यायचं आहे.
यानंतर मित्रांनो पुढं गेल्यानंतर प्रपत्र स्वयंघोषणापत्र नावाचं एक पेज आहे, त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो इथं फोटो लावून घ्यायचा आहे. फोटो लावून घेतल्यानंतर मी म्हणजे तुमचं स्वतःचं नाव, श्री श्रीमती म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, यांचा मुलगा मुलगी जर असेल ते, वय वर्ष तुमचं टाकायचं आहे, तुम्ही कोणता व्यवसाय करता तो व्यवसाय टाकायचा आहे. त्यानंतर राहणार म्हणजे तुमच्या गावाचं नाव, तुमचा असणारा तो तालुका, तुमचा असणारा तो जिल्हा जो आहे तो जिल्हा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे आणि हा फॉर्म अशा पद्धतीनं पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे एक फॉर्म आहे की लाभार्थी राहत असलेल्या कच्च्या घराचा कुटुंबाचा GPS photo. या ठिकाणी वर लाभार्थ्याचं नाव टाकायचं आहे, ज्याच्या नावे तुम्ही पत्र देणार आहे किंवा प्रस्ताव सादर करणार आहात. राहणार तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा इथे टाकायचं आहे. आणि मित्रांनो 4x6 च्या फोटोकॉपीवरती तुम्हाला तुमच्या कच्च्या घराचा जो फोटो आहे तो फोटो आणून काढून इथं त्याची प्रिंट करून या ठिकाणी तो चिकटवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहे, या घरकुल योजनेचे जे फॉर्म आहेत, 5-7 फॉर्म आहेत, ते कशा पद्धतीनं भरायचे याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. फोटो चिटकवल्यानंतर या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंच यांची जी सही आहे ती सही इथं तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो इथंही तुम्हाला गावाचं नाव, तालुका, जिल्हा हे निवडायचं आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो या प्रस्तावाला आवश्यक असणारी कागदपत्रे जी आहेत ती कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि या प्रस्तावासोबत ती जोडावी लागणार आहेत. त्यामध्ये विहित नमुन्यात प्रस्ताव परिपूर्ण भरलेला असावा, म्हणजे आता जी मी माहिती सांगितली तो पूर्ण प्रस्ताव तुमच्याकडे असावा. दुसरा आहे तुमचं जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं कागदपत्र जे आहे मित्रांनो, तुमच्याकडे 1.20 लाख म्हणजे 1,20,000च्या आतील तहसीलदार यांनी दिलेल्या उत्पन्नाचा दाखला असावा. याशिवाय तहसीलदार यांनी दिलेला अल्पभूधारकचा दाखला तुमच्याकडे असला पाहिजे. जॉब कार्डची नोंदणी केल्याची प्रत आणि जॉब कार्डची झेरॉक्स म्हणजे छायांकित प्रत या अर्जाबरोबर जोडायची आहे. यानंतर डोमासाईल तुम्हाला इथं जोडायचं आहे, महाराष्ट्र राज्यातील वास्तव्याबाबतचे किमान 15 वर्षे असलेले रहिवासी यामध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढं अर्जदार ज्या जागेत घर बांधकाम करणार आहे ती जागा स्वमालकीची असल्यावर तुम्हाला 7/12 उतारा जोडायचा आहे. याशिवाय राष्ट्रीयकृत बँकेचं राष्ट्रीयकृत जी बँक आहे त्या बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स तुम्हाला इथं स्पष्ट अशी दिसावी अशा पद्धतीने झेरॉक्स करून मारून ती या अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. याशिवाय तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड, ग्रामसभेचा ठराव, यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ अथवा दुरुस्तीचा लाभ घेतला नसल्याचा दाखला, त्याचबरोबर रेशन कार्डमध्ये कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत नसल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र घेऊन त्यावरती सरपंचांची स्वाक्षरी घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे अशा पद्धतीचं अजून एक पेज आहे की प्रस्तावाच्या लाभार्थीचा स्थळ पाहणी अहवाल हा तुम्ही ग्रामसेवकांच्या मदतीनं भरून घ्यायचा आहे. इथं जी जी माहिती आहे ती माहिती अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला भरून घ्यावी लागणार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो परिपूर्ण भरलेला हा प्रस्ताव आणि त्याबरोबर सर्व जी कागदपत्रे आहेत ती सर्व कागदपत्रे जोडून तुम्हाला हा प्रस्ताव ग्रामपंचायत कार्यालयामार्फत किंवा तुम्ही स्वतः समक्ष जाऊन तुम्हाला तो पंचायत समितीमध्ये सादर करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की या KT Digital Marathi YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.